दया कर परमेश्वरा, दया कर आमच्यावर. माझ्या धान्याला काही होऊ देऊ नको. हात जोडते तुझ्या पुढे.
आई, तो परमेश्वर आम्हाला नक्कीच सहाय्य करील.
हो राजा, तो परमेश्वर आम्हाला नक्की सहाय्य कर.
धरतीपुत्र हा अन्नदाता, धरतीपुत्र हा अन्नदाता, दिनवाणा झाला कसा? जालिम जग हे फसवी त्याला नशिबाचा आरसा.
काळजी करू नका, ऑपरेशन यशस्वी झालं.
डॉक्टर
हा बरे.
पण साहेब, माझे बाबा माझ्यासोबत बोलतील ना?
हा हो रे बाळा, बोलतील ते. काय बोलणार? हा
त्याला काळजी वाटते ना म्हणून विचारतो.
हा
बाळा, तुझे बाबा तुझ्या बरोबर बोलतील आणि खेळतील सुद्धा. आणि आपणच जर कधी कुणाचं वाईट केलं नाही तर तो परमेश्वर आपलं वाईट का करणार आहे? काळजी करू नको, तुझे बाबा लवकरच बरे होतील. डॉक्टर साहेब, तुमचे खूप फार आभार.
हा हो, उपकार काय म्हणताय? मी माझं कर्तव्य केलंय बा.
नाही डॉक्टर साहेब, आज जर तुम्ही माझ्या पतीचं ऑपरेशन केलं नसतं ना तर माझ्या पतीला जीवनदान मिळालंच नसतं.
अरे ते तर माझं कर्तव्यच आहे ना.
नाही डॉक्टर साहेब, आज तुम्ही माझ्या पतीचं ऑपरेशन करून माझ्यावर खूप मोठा उपकार केला. तुम्ही देव आहात आमचे, देव आहात तुम्ही.
अरे ए बाई, काय करताय तुम्ही? बघ रे बा, काय चाललंय?
बरं, मी काय म्हणते, आता आम्ही त्यांना भेटू शकतो का?
हा नाही नाही, सध्या त्यांना भेटता येणार, त्यांना आरामाची गरज आहे.
बरं ठीक आहे. संकेत बेटा, त्या परमेश्वराच्या कृपेने तुझे बाबा लवकरच बरे होणार आहेत. आपण ना मंदिरात जाऊन देवाचे आभार मानू. हा, ओके, चल. डॉक्टर साहेब, आम्ही जरा त्या मंदिरात जाऊन येतो.
ओके चालेल, या तुम्ही.
धरतीपुत्र हा अन्नदाता, धरतीपुत्र हा अन्नदाता, दिनवाणा झाला कसा? जालिम जग हे फसवी त्याला नशिबाचा आरसा. अंधारातच जीवन सारे, हो अंधारातच जीवन सारे, ऐका ही त्याची कथा.
हा नमस्कार गोगा साहेब, डॉक्टर रंजन बोलतोय. हो हो, केलंय ना साहेब, मी तुमचं काम अगदी 100% पूर्ण केलंय. हो हो, ही 15वी किडनी मी आज सायंकाळी तुमच्याकडे पोहोचती करतो. ओके ओके, नाही नाही नाही, काही काळजी करू नका, पार्सल अगदी व्यवस्थित तुमच्याकडे पोहोचेल. हा हा, पण एक गोष्ट आहे गोगा साहेब, या 15 किडनींची रक्कम मला उद्या सकाळी मिळायला हवी. काय मिळून जाईल? धन्यवाद गोगा साहेब, धन्यवाद. ठीक आहे ना गोगा साहेब, आणखी काही किडन्यांची व्यवस्था मी लवकरच करणार आहे. हा हा हा, पण कसं आहे ना गोगा साहेब, की हॉस्पिटलमध्ये पेशंट कसे येतात यांच्यावर डिपेंड करतं ना. हा हो, तरी पण मी प्रयत्न करतोय लवकरात लवकर. ओके ओके, हा भेटूया ना, भेटूया. हा, पण ते उद्या सकाळी पैसे मिळायला हवेत 15 किडन्यांचे. काय मिळून जातील? <laughs> धन्यवाद गोगा साहेब, बाय. <laughs> प्रभाकर, प्रभाकर, तू जाऊन ठेपशील तो आता मृत्यूच्या कराल. हा, कारण तू आता यातून कितीही सुटण्याचा प्रयत्न केलास, कितीही वर येण्याचा प्रयत्न केलास ना, तरी तुझी सुटका मात्र होणार नाही. अरे काय करू चला, मी तरी काय करू? गरिबीत खस्ता खाऊन खाऊन मी शिक्षण घेतोय आणि डॉक्टर झालोय. मला शिकवण्यासाठी माझ्या आई वडिलांनी काबाड कष्ट केले, मेहनत केली. माझ्या वडिलांना रस्त्यावर हमाली केली, तर माझ्या आईनं दुसऱ्याच्या घरातील धुनी भांडी केली आणि मोठ्या मेहनतीनं मला डॉक्टर केलं. पण शेवटच्या क्षणी त्या दोघांनाही पैशाविना आपली जीवन ज्योत मालवावी लागली. आणि म्हणूनच मला हवाय तो फक्त पैसा. आणि या पैशासाठी हा डॉक्टर रंजन कुठल्याही थराला जाऊ शकतोय, अगदी कुठल्याही थराला. कारण डॉक्टर रंजन नाव आहे माझं. कमीपणाच्या जोरावर बेईमानीचं साम्राज्य उभं करणारा डॉक्टर रंजन.